नमस्कार मैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला थोडंसं बेसिक सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर भरपूर लेडीज ब्लाऊज शिवतात, पण त्यांना कसं नेमकं कटोरीची साईज किती घ्यावी, प्रिन्स कटमध्ये टक्स किती टाकावा, ते प्रत्येक गोष्टी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि शिकवणार आहे. तर तुम्हाला जर शिकायचं असेल तर नक्की आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यामध्ये मी तुम्हाला कटोरी कोणत्या साईजमध्ये किती कटोरी घेतली पाहिजे हे सांगणार आहे. चला मग, तर यामध्ये बघा, आता जर आपली अठ्ठावीस साईजची कटोरी असेल, अठ्ठावीस साईजची आपली जर कटोरी असेल, दिसतंय का बघा तुम्हाला, तर त्यामध्ये आपण चार पॉईंट पंच्याहत्तरची कटोरी घ्यायची. अठ्ठावीस साईज जर आपली असेल तर त्यामध्ये आपण चार पॉईंट पंच्याहत्तरची कटोरी घ्यायची. आणि तीस साईजची जर आपली छाती असेल तर त्यामध्ये आपण पाच इंचाची कटोरी घ्यायची. आणि बत्तीस इंचाची जर आपली छाती असेल तर त्यामध्ये आपण पाच पॉईंट पंचवीस इतकी कटोरी घ्यायची. आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकताय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चौतीस साईजची जर आपली कटोरी असेल, ती छाती असेल तर पाच पॉईंट पन्नास म्हणजे साडेपाच इतकी आपण कटोरी घ्यायची. छत्तीस साईजची जर असेल आपली तर आपण पाच पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचं कटोरी. हे बेसिक माप आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याचा एक चार्ट करून ठेवा प्रत्येक वहीमध्ये, म्हणजे तुम्हाला पॅटर्न वगैरे पण घ्यायची गरज नाही. आणि घ्यायचे असतील तर मी देते, पण मी जसं स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण माहिती देऊ राहिले त्या पद्धतीने तुम्ही जर शिकलात तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. त्यानंतर आपली अडोतीस साईजची जर चेस्ट असेल त्याला पण आपण पाच पॉईंट पंच्याहत्तरच घेणार. चाळीस साईजची जर आपली छाती असेल तर त्याला आपण सहा इंचाची कटोरी घेणार. बेचाळीस इंचाची जर आपली छाती असेल तर त्याला आपण सहा पॉईंट पंचवीस घेणार. आणि चव्वेचाळीस साईजची जर असेल आपली तर आपण त्याला साडेसहाची घेणार. अठ्ठेचाळीस साईजची जर असेल आपली अठ्ठेचाळीस साईजची तर त्याला आपण सात इंचाची घेणार. आणि त्याच्या पुढे जर असेल तर सव्वा सातपर्यंत पण आपण घेऊ शकतोय. तर हे बेसिक स्ट्रक्चर झालं कटोरीचं. अठ्ठावीस साईजची असेल तर सव्वा पावणे पाच, तीस असेल तर पाच, बत्तीस असेल तर सव्वा पाच. या पद्धतीने तुम्ही त्याचं स्ट्रक्चर आणि स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला कोणत्या साईडमध्ये कित कोणत्या साईजमध्ये किती कटोरी घ्यावी ही लक्षात येईल. आपण ब्लाऊज शिवतो पण बेसिक माहिती आपल्याला त्यातली माहीत नसेल तर मग आपण ते करू शकत नाही. आपण काय करतो, कस्टमरचं जे आहे कटोरी ती मोजून त्यावर टाकतो. पण बेसिक या पद्धतीने जर आपण प्रत्येक माप हे परफेक्ट या पद्धतीने जर टाकलं तर आपलं जे आपली ड्रॉइंग आहे, जे आपले मापे आहेत ते कधीच चुकणार नाहीत. आणि त्यातली त्यात जे कस्टमर आहे त्याच्या फिगरचा पण अभ्यास करत चला, त्याचा चेस्टचा बॅक भाग कसा असेल, त्याचे शोल्डर कसे असेल, काहीची अशी या पद्धतीने निमुळती असतात, काहीची स्ट्रेट असतात आणि काहीची थोडीशी अशी गोल आकार असतात. तर त्या हिशोबाने तुम्ही मापं टाकत चला, म्हणजे तुमचं कटिंग आणि ड्रॉइंग कुठेच चुकणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, उद्याचा व्हिडिओ आपण घेऊन येऊया, आर्महोल किती, गळारुंदी किती. हा व्हिडिओ जर चालला, तुम्हाला जर समजलं, तुमच्या जर कमेंट भरपूर आल्या तर मी तो नक्कीच व्हिडिओ टाकेल आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण माहिती शिकवेल. धन्यवाद.